नमस्कार माग्य यशेष या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे आमचे प्र प्रतिनिधी नांदेडतून यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे की श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदेड येथे दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि समृद्धी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमानाने कठीण शिवरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी भदंत फ्रामहा प्रपत जिरावंग सो डॉक्टर पोरनचाई यांची उपस्थिती लाभणार आहे इतर प्रमुख अतिथीची उपस्थिती लाभणार आहे या कार्यक्रमाची सोळा ऑक्टोबर दोन हजार तयारी करण्यात आली असून सोळा या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्ती जास्त उपासक पवित्र असलेला दिवस आहे कारण बौद्धिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक विजयादशमीच्या दिनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली पाच लाखापेक्षा अधिक लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा बाबासाहेब आंबेडकरांकडून घेतली आणि या भारतामध्ये बौद्ध धर्माचं बीज इथं पडलं आणि आज पाहतोय की लाखोच्या संख्येनं बौद्ध धर्माकडे लोक आकर्षित होत आहेत धर्मांतर करत आहेत बौद्ध धर्माचा स्वीकार करत आहेत बौद्धिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरचं धर्मांतर झाल्याच्या नंतर सोळा ऑक्टोबर रोजी एकोणीसशे छप्पनला चंद्रपूरचं दुसरं धर्मांतरण केलं आणि त्या धर्मांतरासाठी स्वतः बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला गेले तर अशा या पवित्र सोळा ऑक्टोबरच्या दिवशी योगायोगाने वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने कठीण चिवरदान कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस वेळ सकाळी साडे अकरा वाजता स्थळ श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा तालुका जिल्हा नांदेड येथे भव्य नेत्रदीपक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे या कार्यक्रमासाठी विशेष करून भदंत महा प्रपत जीरा वांग मते जिरा मते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट मुख्य बनते जे थायलंडवरून उपस्थित राहणार आहेत डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच माननीय श्री सिरीखम ज्या समन्वयक थायलंड आणि इंडिया पिलिमेज टूर्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट त्यानंतर माननीय एच एस यू तुजुलीन फिल्म ट्रॉफिस्ट तायवान वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट त्यानंतर माननीय डॉक्टर मिथिलाजी चौधरी जॉईंट सेक्रेटरी जनरल वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट बांगलादेश आणि डॉक्टर श्याम रुतविबून सल्लागार वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच मान्य न्यायमूर्ती सी एल साहेब माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र तसेच माननीय समाजभूषण डॉक्टर भीमराव दादा हत्ती आंबिरे वाईस चेअरमन यूथ डेव्हलपमेंट अँड इनपावरमेंट ऑफ वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तथा संस्थापक अध्यक्ष संबोधी अकादमी महाराष्ट्र असे देशविदेशातील वंदनीय भदंत भंतेजी आणि प्रमुख मान्यवर यांची विशेष उपस्थिती कठीण चिवरदानासाठी राहणाराही थायलंडमधूनच कठीण चिवरदान धमका शेंटरमधून भंतेजी आणि गेस्ट घेऊन येत आहेत का हा नेत्रदीपक सोहळा माझाही वर्षावा सोळावा संपन्न होत आहे त्या अनुषंगाने कठीण चिवरदान कार्यक्रम त्या ठिकाणावर होणार आहे हजारोच्या संख्येनं शुभ्र वस्त्र परिधान करून या नेत्रदीपक सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून धम्मदेशनेचा लाभ घ्यावा परित्राण सुताचा लाभ घ्यावा आणि कठीण चिवरदान काय असतं नेमकं का, हे म्हणजे बऱ्याच उपासक उपासिकांना माहिती नाही त्याविषयीसुद्धा इथून पुढे धम्माच्या ज्या ज्या गोष्टी जे नियम आहेत कठीण चिवरदान काय असतं या गोष्टी बऱ्याच लोकांना त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लक्षात येतील त्यामुळे हजारोच्या संख्येनं वस्त्र परिधान करून दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी ठीक साडे अकरा वाजता आपण सर्वांनी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुर्गावे येथे उपस्थित राहावं सर्वांचं मंगल हो सर्वांचं कल्याण हो